नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आपलं आपल्या अनन्य रुद्रा Naad sanskruticha ह्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आणि चॅनलवर तुम्ही खूप प्रेम करत आहात, व्हिडिओवर खूप प्रेम करत आहात, ते प्रेम सगळ्यांचं दिसतंय, त्यामुळे सगळ्यांचे आभारही मानते. आणि असंच प्रेम असू द्या आणि सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ बघत राहा, शेअर कमेंट करत राहा. तर आपण दुसऱ्या अध्यायातला सत्तेचाळीसावा सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस श्रीमद्भगवद्गीता आपण पहिल्यापासून सुरू केलेली आहे. आणि आपण मध्ये मध्ये अकरावा अध्याय पण घेतो आहोत, मध्ये मध्ये पांडुरंगाष्टक पण घेत आहोत. म्हणजे सगळ्यांना सगळं मिळावं अशीच माझी याच्यामागं अपेक्षा आहे. ज्याला पाहिजे त्यांनी घ्या, ज्याला नाही पाहिजे त्यांनी नका घेऊ, तर त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. तर आपण दुसऱ्या अध्यायातला सत्तेचाळीसावा श्लोक घेऊया. मागच्या अध्यायामध्ये आपण मा मागच्या व्हिडिओमध्ये आपण शेहेचाळीसपर्यंत बघितले दुसऱ्या अध्यायातले. आता आज सत्तेचाळीसावा. कर्मण्येवाधिकारस्ते कर्मण्येवाधिकारस्ते आपला हा नेहमीचा ऐकण्यातला श्लोक आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना तो जमून जाईल. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, मा कर्मफल हेतुर्भूर मा कर्मफल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणि, मा कर्मफल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणि. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणि. त्याच्या खालचा श्लोक घेऊ आपण. योगस्थ कुरु कर्माणि, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय. सिद्धय सिद्धयो सिद्धय सिद्धयोः समो भूत्वा सिद्धय सिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. सिद्धय सिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्धय सिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. दुसऱ्या अध्यायातले सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस हे दोन श्लोक घेतले आपण आज. मागच्या व्हिडिओमध्ये पंचेचाळीस आणि शेहेचाळीस घेतले होते, त्याच्यामुळे आज ते चार श्लोक आपण पुन्हा रिपीट करणार आहोत, पहिले दोन आणि आताचे दोन, आणि मग थोडासा अर्थ पण बघू.
तर पंचेचाळीस आणि शेहेचाळीस. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वा अथ द्वितीयो अध्यायः. त्रैगुण्य विषया वेदा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर आता आपण रिपीट करू. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जयः सिद्धयः सिद्धयोः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. सिद्धय सिद्धयोः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. आज आपण अठ्ठेचाळीसपर्यंत घेतली दुसऱ्या अध्यायातली. थोडासा अर्थ पण बघू, कारण सगळे बऱ्याच जणांची कमेंट येत आहे की थोडासा अर्थ जर समजून सांगितला तर आम्हाला शब्द म्हणायला समजतील. त्यामुळं काही काही ज्या भगिनींची माझ्या कमेंट आहे त्यांच्यामुळे मी थोडा थोडा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्या मला काही जास्त येत नाही, पण तरी पण आपण थोडा थोडा समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आणि याच्या मागचे सगळेच व्हिडिओ आपण बघितले नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आपण पहिल्यापासून सुरू केलेली आहे आणि पहिल्यापासून आपण पहिल्या व्हिडिओपासून सांगत आहोत की गीता का वाचायची आणि गीता आपल्यापर्यंत का आली. आणि जो नशीबवान असेल तोच गीता वाचतो. सगळे सगळ्यांना गीता वाचता येत नाही. ज्याला अक्षर ओळख नाही तो माणूस पस्तावा करतो की मी जर शिकलो असतो तर मी गीता वाचला असतो. आणि आपल्याला तर अक्षर ओळख आहे थोडीफार, त्याच्यामुळे आपण गीता शिकायलाच पाहिजे. कारण गीता ही सगळ्या पूर्ण ग्रंथांचं, सगळे बाकीचे ग्रंथ वाईट आहेत असं मी म्हणणार नाही, पण पूर्ण ग्रंथांचं सार हे श्रीमद्भगवद्गीता आहे. पूर्ण वेदांचं सार हे श्रीमद्भगवद्गीता आहे. भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या स्वमुखाने मुखारविंदाने सांगितलेली आहे आणि अर्जुनासारख्या शिष्याला ती सांगितलेली आहे आणि आपण आपल्यापर्यंत ती त्यामार्फत आलेली आहे. म्हणून आपण तिचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जीवन जगण्याची जी कला आहे ती सर सगळे काही कशी जीवन जगायचं हे भगवान श्रीकृष्णाने आपल्याला गीतेत सांगितलं आहे. आपण मागच्या व्हिडिओ बघितलं. तर तेच सांगत असताना भगवान त्याला पुढं सांगतात अर्जुनाला की युद्धाला तू तयार हो.
अर्जुन पहिल्या अध्यायात युद्धाला तयार नव्हता. त्याने भरपूर क्लुप्त्या लढवल्या, भग भरपूर भगवंताला काय काय का कारणं सांगितली, परंतु भगवंतांनी ते ऐकले नाही. आणि भगवान त्याला समजून सांगत आहे की तू युद्धाला तयार झालंच पाहिजे. हे सांगत असताना दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण त्याला आत्मा अनात्मा याचं पण सांगतात. वस्त्र कसं असतं, देह कसा असतो, शरीर कसं आहे, आत्मा कसा आहे हे पण समजावून सांगतात. आणि हे सगळे मेलेले आहेत, हे तुला मारायचे नाही आहेत, तू फक्त तुला तुझं कर्म करायचं आहे आणि तू ज्या कर्म तुझ्या जे तुझ्या कर्म नशिबात आलं आहे ते तुला करणं गरजेचं आहे आणि म्हणून ते कर्म करायला तू तयार हो. तू यांना मारल्यावर यांच्या देहाचं काय होईल, यांच्या घराचं काय होईल, यांच्या कुळाचं काय होईल हा विचार तू करू नका, असं भगवान श्रीकृष्ण त्याला दुसऱ्या अध्यायात समजावून सांगत आहेत. पण तरी ऐक ऐकल तो अर्जुन कसला, म्हणून भगवान तीनदा तीनदा त्याला समजावून सांगत आहेत. प्रत्येक श्लोकामध्ये भगवंत त्याला समजावून सांगत आहेत. याच्या मागच्या श्लोकात आपण बघितलं की त्रैगुण्य विषय वेदानी त्रैगुण्य भाव अर्जुन. तर हे जे सांगितलं देवाने की ते जे तीन गुण सांगितलेले आहेत ते तीन ते तीन गुण सतराव्या अध्यायात आहेत बघा, सत्व रज तम. तर आपल्याला ते जेव्हा सतरा अध्याय वाचू त्यावेळेस आपल्याला ते बघायचे. तर हे जे तीन गुण भगवंतांनी सांगितले, जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे तीन गुण कोणते आहेत, सत्व रज आणि तम. तर ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडं आता आपण म्हणतो की तमगुण हा तमगुणी माणूस रागीट जो असला त्याला आपण म्हणतो तमगुणी आहे. आणि नुसते लोभी जो आहे, संसाराचा लोभी म्हणा किंवा आणखी काही लालची हे असा वगैरे, तर त्याला आपण राजस म्हणतो. तो देवाचं कर्म करतो पण तो काय करतो, तो मोठेपणा गाजवतो, त्याला म्हणायचं राजस कर्म. आणि जो सात्विक आहे, जो सात्विक आहार घेतो, सात्विक वागतो, सात्विक भक्ती करतो, त्याला सत्वगुण म्हणतात. असे ते सत्व आणि रज आणि तम हे जे तीन गुण आहेत ते आपण थोडक्यात बघितले. तर ह्या तीन गुणांच्या पलीकडं जाऊन भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात की तू आत्मनिष्ठ हो, म्हणजे तू स्वतःच्या आत्म्याचा विचार कर. की आत्म्याचा विचार तुला मी मागच्या ह्याच्यातच सांगितलं, मागच्या श्लोकांमध्ये, की आत्मा कसा असतो आणि मग यांचे आत्मे कसे आहेत, हे काय मेलेले आहेत का, नाही. आणि तू मारलं तरी ते मरणार आहेत का, तर नाही. तर यांचे आत्मे हे जिवंत असणार आहे, तर त्याच्यासाठी तू त्याचा विचार करू नको. हे भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात की तू त्यांना मारायचं हे जे तुझं काम आहे ते तर काम तुला करावंच लागेल. म्हणून मग भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते, म्हणजे हे कर्म आहे, हे कर्म तुझं तुला करावंच लागेल. फक्त कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, ते मरतील का जगतील याचा विचार तू करायचा नाही, असं भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे तुझा फक्त कर्म करण्याचा अधिकार तुला आहे, त्याचं फळ काय मिळणार आहे याचा अधिकार आणि मागण्याचा पण अधिकार तुला नाही. त्याचं फळ मला असंच दे द्यावा किंवा तसंच दे द्यावा, तर हे पण मागण्याचा तुला अधिकार नाही. तुझा अधिकार फक्त कर्म करणे आणि कर्मच करणे एवढाच आहे. आणि कर्माचा कर्म करायचं आणि त्याचा अधिकार जो आहे, कर्माचा जो अधिकार आहे तो तू कर, आणि फळ काय द्यायचं ते भगवान श्रीकृष्ण स्वतः बघून घेतात, भगवंत बघून घेतात, असं भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात. मा फलेषु कदाचन, म्हणजे फळाची अपेक्षा करायची नाही. तू फक्त कर्म करायचं, ह्या कर्माचं फळ काय मिळणार आहे, चांगलं मिळेल का वाईट मिळेल याचा पण तू विचार करायचा नाहीस, तर कर्म करत राहायचं. मा कर्मफल हेतुर्भूर मा ते संगोस्त्व कर्मणी, म्हणजे ह्या कर्माने माझं नेमकं काय होणार आहे किंवा ह्या कर्माचं फळ मला काय मिळणार आहे याचा तो तर तू विचारच करायचा नाही. आणि याचा विचार न करता तू ते कर्म करायचं आहे असं भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत आहे. तर तसंच आपण पण जीवनात याच्यातून आपल्याला थोडंसं शिकायला मिळतं आहे की आपण पण काय करायचं, कर्म करत राहायचं आणि ते पण चांगलं कर्म करायचं, वाईट कर्म आपल्या हातून शक्यतो झालं नाही पाहिजे. हे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तर ते आपल्याला इथं समजलं पाहिजे. तर आपल्या हातून चांगलंच कर्म व्हावं आणि फक्त भगवंताला इच्छा करायची, आपण भगवंताला प्रार्थना करायची की भगवंता माझ्या हातून चांगलंच कर्म घडू दे, त्याचं फळ तू काय देशील ते मी भोगायला तयार आहे, पण मला चांगलंच कर्म करायची सद्बुद्धी दे, अशी भगवंताजवळ आपण सद्बुद्धी मागू ह्या श्लोक श्लोकामार्फत. तर आपण आज दुसऱ्या अध्यायातल्या अठ्ठेचाळीस श्लोकापर्यंत आलो. पुढच्या अध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे पुढचे श्लोक बघणार आहोत. व्हिडिओ मोठे मोठे होत चालले, त्याच्यामुळं थोडंसं आवर्त घेऊया. आणि सगळ्यांनी जवळजवळ आपण पहिली व्हिडिओ जर बघितली नसेल पहिल्या अध्यायातले तर आपण चॅनलला भेट अवश्य देऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे अनन्य रुद्रा Naad sanskruticha. आणि हे श्लोक हा व्हिडिओ आज आपण इथंच संपवतो आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मी परत आभार मानायचे राहून गेले की आपल्या चॅनलला खूप सगळे प्रेम करत आहेत, आपल्या व्हिडिओवर खूप सगळे प्रेम करत आहेत, आपल्या व्हिडिओला खूप सगळेजण बघत आहेत. तर तेच व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा की ज्याचे जेणेकरून ज्याला याची खरंच गरज आहे एक व्हिडिओ शिकण्याची, या गीता शिकण्याची, तर त्याच्यापर्यंत तो व्हिडिओ जाईल. आणि जरूर जरूर सबस्क्राईब करा. आपले सबस्क्रायबर खूप जा भरपूर झाले त्या मानाने, पण मग तरी पण आपण अजूनही जे व्हिडिओ नवीन बघतायत, जे नवीन चॅनलला भेट देत आहेत त्यांनी व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा आणि कमेंट पण करा की याच्यानंतर कोणा कोणता व्हिडिओ पा कोणता अध्याय ऐकाय ऐकायला आवडेल, कोणता अध्याय शिकायला आवडेल, ती पण कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.